आज जेवण नाही बनवणार.
जेवण नाही बनवणार?
नाही बनवणार आज जेवण. मग मला पार्टी द्यावी लागल ना, तुम्ही बोललं होतं ना.
हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेत आणि आमचा नाश्ता चालू आहे. आणि आईला काय निधीबा नाश्ता करूच देत नव्हती. काय करत होती माहितीये का?
आता लय शरीफ होऊन बसले.
हा, असं आईच्या डोक्यावर नाचत होती. कसं निधी? असं हे बघा.
खुश झाली बघा.
अर्धा तास झाला तिचा स्टंट चालू आहे. आणि मग नंतर मी काय केलं, असा हात धरला मी, तर मला बोलते हा हात सोड पप्पा, हात काढा. हा हात काढल्यावर कशी राहील ती?
काय?
निधी काय लावायचंय?
काय मामी, काय चाललंय? बरं आहेत का?
मस्त. तू कशी आहेस?
छान आहे मी, मस्त आहे बघ.
काय म्हणते मग कॉलेज वगैरे?
झालं माझं कॉलेज संपलं.
झालं वणीचं कॉलेज. आता बादची आले काम लावायला मामीला.
झाली PG संपली माझी. मामी पटकन जेवायला करा बरं.
तेव का बघा.
काय आहे आज जेवायला?
आमचा उपवास आहे.
चालेल मला शाबूची खिचडी, वडे, भगरीचा भात, भाकरी.
हा. अबो बाबा, लय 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 फरमाईश आहे. हो का, असल्या राहतात भातच्या.
चालेल ना मामा? हं?
चला चला, असल्या राहतात भातच्या.
ठेवा चौकी पहिले मला आधी इकडे. धर, धर. आजा. ओहो, फोडायचं काय? फोडायचं?
ती चॉकलेट तू खाल्लीस काय आता?
मी नाही, निधी ना.
निधीने खाल्ली का? आज बाळाची तब्येत थोडी नरमच आहे बघ.
हा.
काय बनवते जेवण?
आज जेवण नाही बनवणार.
जेवण नाही बनवणार?
नाही बनवणार आज जेवण.
अरे बापरे, लग्न आहे का कुणाचं?
नाही.
हं.
लग्न बी नाही.
मग काय आहे?
असंच नाही बनवणार.
असंच.
मग मला पार्टी द्यावी लागल ना, तुम्ही बोललं होतं ना 3000 सबस्क्राईब पूर्ण झाल्यास तुला पार्टी देतो.
आज पाहिजे होय तुला?
हा मग आता काय तर 8000 झाल्या, 10,000च्या आसपास आल्यात.
आज बिघडली रे बाबा.
कारण की 1000 सबस्क्राईब झालते तेव्हा तुम्ही केक बीक कापलो, मस्त पार्टी केलो.
हं.
तेव्हा मी माझ्या माहेरी होते, निधी बाळ झालं होतं म्हणून.
हा.
पुन्हा 2000च्या बी पार्टीला मी इथं नव्हते, तेव्हा पण मी माहेरीच होते.
हं.
आता पाहिजे ना, किती दिवस झालं मला येऊन,
अच्छा.
म्हणून नाही बनवणार स्वयंपाक.
पण आज निधी बाळ जरा नरमच आहे ग, म्हणून. नाहीतर काय गेलं असतं, असं काय नाही. पण निधी बाळ बघ ना, सारखंच झोपतंय आज.
आज जरा नरम झालंय. जाऊया का मग?
जाऊया.
आकाशला विचार.
बर, विचारते.
आकाश.
काय?
काय बोलते यशोदा?
काय बोलते?
मी नाही म्हणत मी जेवण बनवणार नाही. तुम्हीच म्हणलं होतं की पार्टी देतो म्हणून.
मी कधी बोललो होतो पार्टी देतो म्हणून? आई, मी कधी बोललो होतो पार्टी देतो?
बोललेलं आकाश.
कधी बोललो होतो? मला तर नाही आठवत.
तुम्हाला कसं आठवेल आता?
1000 सबस्क्राईब झाले तेव्हा केलं पार्टी, 2000 झाले तेव्हा, 3000 सबस्क्राईब झाले तेव्हा देतो म्हणलं होतं पार्टी. आता 9000 झाले तर.
हा, बरोबर आहे आई, बोललो होतो ना आपण. तुला बरं आठवण आहे रे एवढ्या दिवसाची.
हा.
मग आई, कसं करायचं? जायचं का?
जाऊया. बाळ उठलं बघा. जाऊया आकाश.
जायचं? जायचं का? चला नी इकडे इकडे.
हा, जाऊया.
हा, माऊ आली.
चला, निधी बाळ पण उठली जायला.
हे बघा, निधी बाळाची माऊ पण आली.
आणि आम्ही सर्वजण रेडी झालोय आता. दीदी पण आली आहे, त्याच्यामुळे मस्त एन्जॉय करूया. आता कुठे जायचं दीदीच ठरवणार आहे कुठे जायचं ते.
अरे.
आणि निधी बाने बघा काय घातलंय, फ्रॉक घातलाय आता.
घे.
मला गंध लावावा लागेल, बिना गंधाचं चांगला नाही वाटत.
टोपी बांधा.
हे निधीला काय घालताय?
टोपी घालायला.
अरे बापले,
गाडीवर हवा लागेल ना.
चांगली नाही वाटत आहे, मॅचिंग होत नाही त्या ड्रेसवरती.
नाही बोल.
मॅचिंग नाही तर नाही, हे टोपी पॅक बसते म्हणून अशी टोपी शिवले.
असं कर, वर कर, तोंड वर कर तिला.
निधी.
छान छान.
छान कर, छान कर.
तिथे गेल्यास काढून टाकूया.
आता हे बघा, मी गंध लावला, आता निधी बाळाला पण गंध लावूया. हा.
माहितीये, बाहेर जायचंय म्हणून हे सगळं करून घेते.
हा.
चला.
दाखवली बघा दरवाजा.
बर.
बाय बाय.
काय म्हणली तू आता?
भारी दिसते ग मी आजकाल.
हा.
हो.
आणि उद्या?
बघूया उद्या.
आज आणि कालच, उद्या उद्याच काय?
उद्याच उद्या बघूया.
आणि फायनली आम्ही पोचलोय. कुठे? काय झालं?
काय नाही तर नाही.
कुठे पोचलो निधी आपण? कुठे पोचलो? आ.
बाय.
काय बोर, आपण बोरच आलोय ना काव काव करायला.
नाही ना,
कसं बोलते
तुझ्यामुळे.
पुरणपोळी सोडून काय?
काव काव कर कर काव काव कर.
तिने एकदा कडे बघ.
आईची फेवरेट सीट भेटली आहे नाही?
हो, मी तर घरीच बोललेली, आपण कोपऱ्यातली सीट घेऊया.
हा.
टेबल ना,
खरंच कोपऱ्यातली सीट भेटली.
कोपऱ्यातला टेबल बरा पडतो, म्हणजे इकडं.
नाही, लेकरू पण आहे ना आपल्या सोबत, तर आपल्याला कोपऱ्यातलीच पाहिजे.
हा.
झालं, संपलं आता.
Do not disturb, कोणाला डिस्टर्ब नाही कोपऱ्यामध्ये.
संपलं संपलं.
सध्या तर टेबल रिकाम आहे, थोड्याच वेळात येईल ऑर्डर.
हा.
आणि ज्यूस पण आलाय, पायनॅपल ज्यूस.
Pineapple juice.
आम्ही 4 जण आणि ज्यूस आहे 5.
एक निधीसाठी आहे.
हा विसरलो होतो. स्टार्टर झालेलं आहे, आता मेन कोर्स. निधी काय खाते? काकडी. हेल्दी हेल्दी फूड खाते निधी. निधीचं आणि माझं जेवण झालंय आणि सगळ्यांचं जेवण बाकी आहे. कसं फोर व्हीलर पाहिजे का कसं चलत जायचं आता?
चलत जायचं, चलत गेला जिरताय,
फोर व्हीलर पाहिजे.
हा
झोपून जाता येईल.
चलत गेला जिरताय.
झोपून गेलेलं बेटर राहील वाटायला आता. बुक झालंय.
पप्पाला फोन कर, मागव गाडी.
बोलवू का? <laughs>
है ना यशोदा?
हो.
तू पप्पाला बोलवू शकतेस.
हम्म.
सांगते
मग पप्पाला बोलवलं की पप्पांना सोडायला लावू तुम्हाला, मग आम्ही तसंच घरी जातो.
योग्य नाही वाटणार. जाऊ दे.
जेवले असतो. हा.
आता आईस्क्रीम.
हम्म.
जेवण झालंय आता.
हम्म.
आता काय आईस्क्रीम? कोणतं आईस्क्रीम खायचं दीदी?
<laughs>
दीदी 2 आईस्क्रीम खाणार आहे, एक नाही 2.
तुम्ही कुठला खाणार आहात?
मी
तूच बोललीस ना मला 2 पाहिजे.
नाही.
मी ते गुलाबजामुन नाही खायला पाहिजे होते, जास्त झाले.
आई तर उभा उभा चालते अशी, जसं काय घेतली आईने.
आता असं वाटतंय ना, आता इथे झोपून जाऊ.
झोपायला लागलंय.
निधी तर इकडेच पेंगली आता.
ए डब्बू.
आणि पुन्हा एकदा निधी बाळाला टोपी घातलेली आहे आणि पांघरून पण घातलेलं आहे, कारण की खूप वार आहे. हा आहे अंबाजोगाई रोड.
बाय.
चला.
हा.